श्रीरामपूर तहसील कार्यालयात लाडकी बहीण या योजनेसाठी मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कित्येक महिला येथे रांगा लावून उभ्या आहेत. आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधत असताना बघूया योजनेबद्दल जनतेच्या काही प्रतिक्रिया.
इथे सर्वजण काय जमले आहात?
आता ही महाराष्ट्र राज्यात म- मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी शासनाने आता सुरू केली आहे, तिचं एक तारखेपासून ते काम चालू आहे व त्या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले प्राप्त करण्यासाठी लाभार्थ्यांची गर्दी आज खूप वाढलेली आहे.
लोकांच्या तुम्हाला कशा प्रतिक्रिया मिळाल्या आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे. लोक आनंदी झाले या योजनेमुळे. शासनाने खूप चांगला या योजना ही राबवलेली आहे.
या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतो? कधीपासून या योजनेचा लाभ मिळतो आणि या योजनेसाठी तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
हा, ज्यांच्या पात्र लाभार्थी या योजनेचे योजनेचे स्वरूप असे आहे. लाभार्थी महाराष्ट्रात रहिवासी राहणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व व निराधार महिला, किमान एकवीस वय व क- कमाल साठ वय. पदरी लाभ मिळण्यासाठी बँकेत खाते आवश्यक आहे. लाभार्थ्यांचे बॅ- उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे आणि या यापूर्वी त्याने शासकीय योजनेचा लाभ घेतलेला लाभार्थी नसावा व इन्कम रिटर्न भरणारे, फोर चा चारचाकी वाहने अशा लोकांना ही योजना नाही.
काय तुम्ही इथं कशासाठी आलात?
आम्ही इथं आता शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे ना, त्याचा लाभ घ्यायसाठी आलो, फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहोत.
तुम्हाला या योजनेमधून अशी काय अपेक्षा आहे, त्याच्यामुळे तुम्ही एवढं धावपळ करत कागदपत्र घेऊन इथं आलात?
अपेक्षा आहे अशी, आता सरकारने लाडकी बहीण योजना काढली, दीड हजार रुपये महिन्याला आमच्या खात्यात टाकणार आहे सरकार, पण अं, याची सगळी अंमलबजावणी करावी अशी आमची इच्छा आहे सरकारने.